रात्री न पांढरे हरभरे भिजू घातले होते, तर मग सकाळी न मस्त कुकरला एक सिट्टी लावून घेतली. कांदा, कोथिंबीर, जिरे टाकून मस्त असे तिखट केलेले आहेत. दह्यासोबत एकच नंबर लागत आहेत. शुभ सकाळ सर्वांचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. सकाळची देवपूजा, नाश्ता आणि भाजी एवढं आवरलेलं आहे. तर नंतर पडलेले भांडे. तर बघा, सकाळी फोडणीचे हरभरे वरून दही टाकले होतं, तर खूप छान झाले होते. पण वाटीभर हरभरे उरले होते, त्याच हरभऱ्याची मी केलेली आहे भाजी. तर या व्हिडिओमध्ये ना त्या हरभऱ्याची भाजी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्या आता कोणी छोले आणि भटोडे हे बी करतात, पण आमच्या इथे ते भटोडे कोणी खात नाही. तर छोले मी केलेले आहे. तर अगदी घरच्या घरी छोले मसालाही नव्हता, तर घरच्या घरी मसाले वापरून एवढी छान भाजी केली होती की सगळ्यांना आवडीनं खाली. आणि तुम्ही तर कलर पाहिलाच असेल. तर त्याच्यासाठी ना मी साहित्य घेतलेलं आहे. तर दोन कांदे घेतलेले आहेत आणि लसणाचे पण, आणि एक टोमॅ टोमॅटो घेतलेला आहे. तर हे सगळं मी चिरून घेतलं आणि कढईमध्ये ना थोडंसं तेल घालून याला परतून घेतलेलं आहे. तर अर्धाच तेजपत्ता टाकलेला आहे आणि थोडीशी कलमी टाकलेली, कारण मला जास्त भाजी करायची नाही, थोडीच करायची. तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर बघा, हे सगळं थंड झाल्यानंतर ना मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहे. तर अद्रक आणि लसण घातला. तर घरी केलेला काळा मसाला अगदी अर्धा चमचा घातलेला आहे. एक चमचा खोबरं घातलं, हळद आणि दही टाकलेलं आहे. तर हे दहीनं अजिबात आंबट नाही, तर रात्रीच केलेलं दही आहे. आणि थोडे दोन का तीनच काजू घातलेले आहेत, कारण मला थोडीच ग्रेव्ही करायची होती. तर थोडासा कांदा, जिरे हे तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तर कढईकडं अजिबात लक्ष देऊ नका, कारण कांदा टमाटर हे परतून घेतलेली कढई तीच कढई वापरलेली आहे. तर कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर मी ती ग्रेव्ही टाकलेली आहे. तर दह्यामुळं ग्रेव्हीचा थोडा कलर पिवळा दिसत असेल, पण नंतर बघा कोणताही कलर न वापरतासुद्धा ग्रेव्हीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर मी ना ग्रेव्ही टाकल्यानंतर थोडा वेळ परतल्यानंतर त्याच्यात लाल तिखट टाकून घेतलं. तर हरभऱ्याला ना सकाळी मी म्हणजे अगोदर दोन शिट्ट्या मारून घेतलेल्या आहे. तर जास्त काही शिजवायची गरज नाही. असं केलं ना भाजी शिजवायला आणि वेळ लागत नाही, लवकरच भाजी तयार होती. तर आता आपल्या आवडीनुसार किती आपल्याला पातळ पाहिजे तेवढं आपण पाणी त्याच्यात टाकू शकतो. तर मला थोडीच करायची होती, तर मी भांडं ते मिक्सरचं भांडं होतं ना त्याला धुवून त्याच्यात टाकलं. तर भाजीला बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, एकदम असा अजिबात कलर वापरलेला नाही. तर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये ना एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि वरून मस्त अशी कोथिंबीर भुरभुरली. तर तुम्हाला सांगते, ही भाजी एवढी चांगली झाली होती, याच्यात अजिबात जास्त मसाले नाही येत.
फक्त अर्धा चमचा मसाला वापरलेला आहे. तर खरंच तुम्ही एकदा तरी ही भाजी अशी करून बघा. आणि तर ही माझी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजीनं भाकरीसोबत पोळीसोबत खायला खूप छान लागते. तर नक्की एकदा करून बघा.